गाडी जायली की.
अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? एसटी भाडेवाढ रद्द झालेच पाहिजे. या राज्य सरकाराचा
आपल्या मग कशासाठी भाडे.
हॅलो. आई जिजाऊ मासाहेब, हिंदवी संस्थापक छत्रपती शिवराय, अखंड भारताचे हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख यांच्या स्मृतीला वंदन करतो. मित्रो, आज या ठिकाणी चक्काजाम का होत आहे? आमचे मित्र माजी नगरसेवक केतन भाऊ रत्नपारखी यांनी सांगितलं आहे, बोर्ड दिसत आहे. एक तर महागाईने या महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण भारताच्या नागरिकांची कंबरडं मोडलं आहे. रोज सकाळी उठा, काही ना काही भाववाढ आहेत. या भाववाढीमधून मला हे समजलं नाही का भाववाढ करताय, कर्मचाऱ्यांना पगार देत आहे. एस टी महामंडळातून सुद्धा कर्मचारी आहेत. मित्र, गमतीची गोष्ट सांगतो. प्रायमरी शाळेचा शिक्षक ज्या वर्गामध्ये दहा ते पंधरा विद्यार्थी राहतात त्या शिक्षकाला, ते माझे मित्र आहेत,
आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला आठ आठ महिन्याच्या ऑर्डरी दहा दहा हजार रुपये महिन्यानं त्या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारांना दिल्या आणि आता आम्हाला या ठिकाणी कामावरून कमी करून राहिले. मी म्हटलं त्यांना की या सरकारनं फक्त मतदान घेण्यासाठी तुम्हाला आठ आठ महिन्याच्या ऑर्डरी दिल्या होत्या, आता जेव्हा पुढे मतदान होईल तेव्हा अजून आठ आठ महिन्याच्या ऑर्डरी तुम्हाला देतील, तोपर्यंत तुम्ही खाली राहा, काही काळजी करू नका. हे भुलथापा देणारा हे सरकार हे गरीब आणि सामान्य माणसाकडून पैसे वसूल करण्याचा सपाटा या ठिकाणी लावलेला आहे. या देशामध्ये जे काही श्रीमंत लोक आहे या देशामध्ये देश सोडून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी विदेशात चाललेला आहे, हे सरकारच्या लक्षात आणून राहिलेलं नाही. या महाराष्ट्र
अशी घ्यायला.